शेकडो वर्षांपासून लाखो वारकरी ज्ञानबा तुकारामचा जयघोष करत आषाढी वारीत सहभागी होतात. आषाढी एकादशीतील महत्त्वाचा सोहळा म्हणजे हा पालखी सोहळा. आताही हेच दृश्य महाराष्ट्रात असेल. पण तुम्हाला माहिती आहे का, हा पालखी सोहळ्याची परंपरा नेमकी कधी सुरू झाली, हे जाणून घेणार आहोत कोकणसादच्या वारीच्या वाटा या विशेष कार्यक्रमात निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सरांकडून. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रात दृश्य असेल ते म्हणजे पालखी सोहळ्याचं. तर ही पालखी सोहळ्याची परंपरा नेमकी कशी सुरू झाली, कधीपासून हा पालखी सोहळा होतोय?
खूप महत्त्वाचा तो प्रश्न विचारलास. आता हे पालखी सोहळा हे आषाढी वारीचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे पंढरपूरच्या ज्या वाऱ्या आहेत त्या चार वाऱ्या, आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री, या चारही वाऱ्यांना आपल्याकडनं वारकरी वेगवेगळ्या भागातनं जातात.
हं.
आणि ज्या जसा जसा म्हणजे ज्या ज्या भागामध्ये ज्या आता पावसाळ्यामध्ये कोकणातल्या लोकांना जास्त जाणं शक्य नाही, मग तो माघी वारीला जातो, असं होतं. आणखीन त्या त्याच भागातले लोक येतात. परंतु आषाढी वारी ही एकच वारी अशी आहे की ज्या वारीला संतांच्या पालख्या येतात.
हां.
इतर वाऱ्यांना संतांच्या पालख्या आणण्याची पद्धत नाही.
हं.
आषाढी वारीला संतांच्या पालख्या येतात. आता ही पालखीची परंपरा केव्हापासून सुरू झाली, काय झालं, तर आषाढी वारीच्या वेळेला पहिल्यांदा आपल्याला असं लक्षात घ्यायला पाहिजे की आपण ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज जे आहेत, तुकाराम महाराजांना ज्ञानेश्वर माऊलींबद्दल अत्यंत आदर होता. आणि दर एकादशीला, शुद्ध एकादशीला ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीसमोर तुकाराम महाराज स्वतः कीर्तन करत असत.
हां.
आणि ती परंपरा आजही देहूकरांनी जिवंत ठेवली आहे. आजही शुद्ध एकादशीचं जे कीर्तन आहे ते देहूकरांचं माऊलींसमोरचं असतं. आता एवढंच नव्हे तर माऊलींचं जे आज मंदिर आहे, समाधी मंदिर, ते तुकोबांनी बांधलेलं आहे. म्हणजे याचे पुरावे आपल्याकडे गॅझेटमध्ये नोंदवलेले आहेत.
हं.
आणि त्यांची परंपरा जी आहे, गुरु परंपरा, ती ज्ञानेश्वर माऊलींपासून सुरू झालेली. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली, त्याच्यानंतर सच्चिदानंद बाबा, विश्वंभर बाबा, त्याच्यानंतर मग राघव चैतन्य, केशव चैतन्य, बाबाजी आणि तुकोबा, आणि त्यांचे शिष्य तुकोबांचे शिष्य बहिणाबाई, असा तो परंपरा एका अभंगामध्ये बहिणाबाईंनी सांगितले. ही परंपरा त्यांची आहे. पण ज्ञानेश्वर माऊलींबद्दल त्यांनी तरी आपल्याला स्वतःला ज्ञानेश्वर माऊलींचं लेकरूच म्हणतात. म्हणजे बोलिली लेकरे वेडी वाकुडी उत्तरे, हे जे आपण प्रत्येक भजनाच्या किंवा कीर्तनाच्या शेवटी अभंग तुकोबांचा म्हणतो, तर तुका म्हणे ज्ञानेश्वरा असं त्याच्यामधले म्हटलेलं आहे.
हं.
शेवटी ज्ञानेश्वर माऊलींना उद्देशून तो अभंग आहे. म्हणजे मी त्यांचा तुमचं लेकरू आहे अशी त्यांची त्यांच्या ज्ञानेश्वर माऊलींबद्दल एवढं त्यांना प्रेम होतं. आणि त्यामुळे तुकोबा ज्या वेळेला जायचे तर तुकोबांबरोबर 1400 टाळकरी त्यांच्याबरोबर असायचे. ते 1400 टाळकरी घेऊन देहूवरनं ते आळंदीला जायचे, ज्ञानेश्वर माऊलींना वंदन करायचे आणि मग ज्ञानेश्वर माऊलींच्या तिथली लोकं घेऊन मग तिथनं ते पंढरपूरला जायचे. अशी त्यांची पद्धत होती. देहूवरनं आळंदीला जायचं, आळंदीवरनं पंढरपूरला वारीला जायचं. ही त्यांची जी दिंडी, आता ह्याला म्हणतात दिंडी, एक समुदाय जो असतो तो दिंडी असतो, त्या दिंडीने ते जायचे. तुकोबांच्या वेळेला, तुकोबांचा ज्या वेळा त्यांचं तुकोबांचं अवतार कार्य समाप्त झालं, त्यांचं अवतार कार्य समाप्त झालं ते 1600, आपण म्हणू शकतो की 1650ला त्यांचं साधारणतः अवतार कार्य त्यांचं समाप्त झालं. त्याच्यानंतर त्यांची जी परंपरा आहे, ही वाटचालीची परंपरा, ती त्यांच्या भावाने चालू ठेवली. कान्होबा हे त्यांचे धाकटे भाऊ, ते कान्होबांना सुद्धा तुकया बंधू म्हणून त्यांचे अभंग आहेत, तुकारामाच्या गाथेमध्ये ते आहेत, त्यामुळे कान्होबांना सुद्धा महत्त्व आहे. त्यांनी ती परंपरा पुढे चालू ठेवली. तुकोबांचं अवतार कार्य ज्यांना समाप्त झालं त्यावेळेला तुकोबांची पत्नी ही गरोदर होती, जिजाबाई, आणि तिला जो मुलगा झाला ते म्हणजे नारायण महाराज. ह्यांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन वारकरी संप्रदायामध्ये नारायण महाराज जे आहेत ते. कान्होबांचे ज्याला कान्होबा वृद्ध झाले त्यावेळेला ह्या दिंडीची परंपरा तू चालू ठेव, म्हणजे त्यांनी आपले अधिकार हे नारायण महाराजांना दिले. हे नारायण महाराज जे होते त्यांच्यामुळेच निळोबांना तुकोबांचं चरित्र कळलं, असा त्यांचा अधिकार आहे. नारायण महाराज जे आहेत त्या नारायण महाराजांकडे ती परंपरा आली. मग त्यांनी काय करावं, तर ते म्हणायला लागले की आपल्याला लोकांमध्ये जास्त आता जागृती व्हायला पाहिजे आणि वारी तर चालू ठेवायला पाहिजे. तोपर्यंत काय झालेलं होतं तर तोपर्यंत शिवरायांचा मृत्यू झालेला होता 1680ला आणि औरंगजेब खाली उतरलेला होता. असा तो धामधुजीचा काळ आहे आणि त्या काळामध्ये नारायण महाराज रिस्क घेतात. म्हणजे त्यांनी काय केलं तर ते म्हणायला लागले की आपण पालखी काढायची. मग पालखी काढायची म्हणजे काय करायचं, ते म्हणाले त्याच पालखीमध्ये आपण तुकोबांच्या म्हणजे देहूवरनं पालखी निघेल, त्याच्यामध्ये तुकोबांच्या पादुका असतील, पालखी आळंदीला जाईल, आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका त्याच पालखीमध्ये ठेवायच्या. आता पालखी म्हणजे कोण, तर पालखी म्हणजे ते संतच आपल्याबरोबर आहेत. रामायणातली प्रसिद्ध गोष्ट तुला माहीत आहे की रामप्रभू नाही म्हटल्यानंतर भरत म्हणतो की तुमच्या पादुका मला द्या, हे तुमच्या पादुका मी त्या सिंहासनावर ठेवीन, म्हणजे काय रामप्रभूच तिथं बसलेले आहेत.
हो.
ही जी भावना जी आहे की तेच आहेत तिथं राज्यकारभार करणार, तशा संतांच्या पादुका म्हणजे तेच आमच्याबरोबर आहेत, म्हणजे आमच्याबरोबर तुकोबा आहेत, तुकोबा पालखीमध्ये आहेत आणि मग ज्ञानेश्वर माऊली पण आमच्याबरोबर पालखीमध्ये आहेत. आणि मग तिथनं आपण ती पालखी घेऊन पंढरपूरला जाऊया.
असं त्यांनी ठरवलं. आणि तिथे गेल्यानंतर मग ज्ञानबा तुकाराम हे जे प्रसिद्ध भजन आहे, वारकरी संप्रदायाचं भजन म्हणून जगभर प्रसिद्ध असलेलं जे ज्ञानबा तुकाराम भजन आहे, ते नारायण महाराजांनी सुरू केलं. ज्ञानबा तुकाराम. आता ते लोक असंही विचारतात की अरे ज्ञानोबा तुकाराम मध्ये संत परंपरा नाही का? नामदेवराय आहेत, त्यांच्याबरोबरचे अनेक संत आहेत, नामदेवरायांच्या बरोबर चोखोबा आहे, सावता माळे आहेत, नंतर एकनाथ महाराज आहेत, हे सगळेजण संत आहेतच ना मध्ये, त्यांचा उल्लेख नाही त्या भजनामध्ये. तर विनोबाने त्याचं खूप छान उत्तर दिलंय याचं. विनोबा म्हणतात काय, ज्ञानोबा तुकाराम हे काय आहे तर मध्यम पदलोपी समास आहे. म्हणजे काय की आणि मध्ये काही शब्द आहेत, परंतु पहिलं पद आणि शेवटचं पद जोडलं तर मधल्या सगळा जो शब्द असतो त्यांचा आशय त्याच्यामध्ये येतो. तसं मधली सगळी संत परंपरा ज्ञानबा तुकारामामध्ये या शब्दामध्ये कॉईन केलेली आहे. हे सगळे संत परंपरेचा उद्घोष म्हणून ज्ञानबा तुकाराम हे भजन आहे. हे भजन नारायण महाराजांनी सुरू केलं आणि तिथनं त्यांनी पालखी काढल्यानंतर त्या पालखी जर एवढ्या मार्गाला जाणार, जवळजवळ 250 किलोमीटर अंतर आहे आळंदीपासून पंढरपूरपर्यंत, तर एवढ्या दूरपर्यंत जाणार असेल तर मग त्यावेळेला तुला मी सांगितलं कालखंड धोक्याचा होता, कोणी त्याच्यावरती अटॅक करू शकेल, काय होऊ शकेल, कापाकापी होऊ शकेल, तर काय करायचं संरक्षणाचं. म्हणून त्यांनी संभाजी महाराजांकडे संरक्षण मागितलं आणि ते त्यांनी दिलं.
हं. हां.
मग त्यावेळेला घोडे किंवा हे जे समजा म्हणजे आता वारकरी चालताना एक प्रकारची जी शिस्त दिसते तुम्हाला, ती सैनिकाच्या एखादे फलटण चालले असं ते चालतात.
हां.
ही शिस्त बहुतेक त्यावेळेला आली असणार की ते संरक्षण असलं पाहिजे बरोबर.
बरोबर.
मग त्या पद्धतीने जायचं आणि मग त्याच्याबरोबर भालदार, चोपदार, पूर्वीच्या काळामध्ये तलवार धरणारे लोकसुद्धा असणार, त्या संरक्षणामध्ये ती पालखी तशी जायची.
हं.
हे नारायण महाराजांनी ही परंपरा सुरू केली आणि ती परंपरा नारायण महाराजांनंतर सुद्धा 150 वर्ष चालली.
हं.
एकच पालखी देहूवरनं आळंदीला जायची, आळंदीवरनं पुढे जायची. मग पुढे काय झालं तर 1835 सालामध्ये तुकोबांच्या वंशामध्येच, जे त्यावेळेला त्यांच्या वंशामध्ये जे होते त्या लोकांमध्येच मानपानावरनं पालखीच्या आणखीन इस्टेटीवरनं भांडणं झाली,
हं.
त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली, कोर्ट कचेऱ्या सुरू झाल्या. मग वातावरण असं झालं की यावर्षी पालखी निघते की नाही. अशा अवस्थेमध्ये ज्ञानेश्वर माऊलींना गुरु मानणारे एक शिंदे सरकार जे आहेत, ग्वाल्हेरचे शिंदे सरकार, त्यांचे एक मोठे प्रतिनिधी होते म्हणा किंवा त्यांचे एक सरदार होते, त्यांचं नाव हैबती बाबा. ते ज्ञानेश्वर माऊलींना आपला गुरु समजत असत आणखीन ते त्यांचे भक्त होते. तर त्यांनी असं सांगितलं की आपण ज्ञानेश्वर माऊलींची पालखी स्वतंत्र काढूया, कारण पालखी निघाली नाही तर ज्ञानेश्वर माऊलींची निघाली पाहिजे. म्हणून हैबती बाबांनी स्वतंत्र पालखी काढायचं ठरवले. त्यासाठी त्यांनी सगळ्या वारकऱ्यांना जमवलं, वारकऱ्यांचे जे नेते होते त्यांना जमवलं, तेही तयार झाले. मग पालखीचा सगळा सरंजाम पाहिजे पालखीबरोबर, म्हणजे पालखीबरोबर घोडे पाहिजेत, पालखीबरोबर त्याचा तंबू जो पालखीत जे ठेवणार, ज्या ज्या ठिकाणी पोचणार त्याच्यासाठी एक वेगळा पाल म्हणतात त्याला, पालखीचा पाल, म्हणजे मोठा तंबू लागणार, ते लागणार, दुपारची नैवेद्याची व्यवस्था पाहिजे, हे सगळं कोण करणार?
बरोबर. हं. हं.
मग त्याने काय केलं, अंकली नावाचं एक गाव आहे छोटं बेळगाव जिल्ह्यामध्ये, खरं म्हणजे कर्नाटकामध्ये आता, तिथले शितोळे सरदार म्हणून आहेत, त्यावेळचे शितोळे सरदार, त्यांनी हे द्यायचं मान्य केलं. आजही ज्ञानेश्वर माऊलींबरोबर जे दोन घोडे असतात आणि ज्ञानेश्वर माऊलींचा जो पालाचा तंबू असतो, दुपारचा जो नैवेद्य असतो, हे शितोळे देतात.
हं.
म्हणजे अंकलीच्या आपल्या लक्षात येतं की पालखी निघते त्याला अंकलीवरनं तिकडनं घोडे निघतात, ते तिकडनं आळंदीला जातात आणि मग ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीवर जातात. त्या घोड्यावरती कोणी बसायचं नसतं, वर्षभरामध्ये त्यांच्यावर कोण बसत नाही, त्यांना पूजा केली जाते. तिथं फक्त ज्ञानेश्वर माऊली निघाल्यानंतर एका घोड्यावरती ध्वज धरलेला माणूस असतो आणि एक घोडा जो असतो तो ज्ञानेश्वर माऊली बसल्या त्या भावनेने तो मोकळा असतो. असे दोन घोडे त्यांच्याबरोबर असतात.
बरोबर, हो.
हे जे सगळं आहे हे त्यांनी त्यांच्याबरोबर दिलं. आणखीन ही परंपरा जी आहे ती 1835 साली सुरू झाली.
हं.
ज्ञानेश्वर माऊलीची पालखी स्वतंत्र निघाली. तुकोबांची वंशजांची काही भांडणं त्यांनी बाजूला ठेवली, आणखीन तुकोबांची पण पालखी निघाली, परंतु मग दोन पालख्यामध्ये गोंधळ होऊ नये म्हणून तुकोबांची पालखी दुसऱ्या मार्गाने जायला लागली.
हं.
तुकोबांचीही पालखी आता जाते, ज्ञानेश्वर माऊलींचीही पालखी जाते.
म्हणजे एकत्र जे जात होते ते त्याचं विभाजन झालं फक्त.
हा विभाजन झालं 150 वर्षानंतर.
हां, बरोबर.
150 वर्ष एकत्र जातो ते 150 वर्षानंतर त्याचं विभाजन झालं आणि वेगवेगळ्या मार्गानंतर ते जायला लागले.
हं. हां, बरोबर.
आता ही जी पालखी आहे त्या पालख्या ज्या आहेत, जसं ज्ञानेश्वर माऊलीची पालखी निघते आळंदीवरनं, तुकोबांची देहूवरनं निघते, तसे एकनाथ महाराजांची पालखी पैठणवरनं निघते, मुक्ताबाईची मुक्ता नगरावरनं निघते.
हं.
असं त्या त्या संतांच्या गावातनं त्या त्या संतांच्या पालख्या तिथे येतात. आणि पंढरपूरच्या अलीकडे वाखरी एक नावा असं एक गाव आहे, आता ते पंढरपूरच्या हद्दीमध्ये जवळजवळ येईल, 5-1 किलोमीटरवरती आहे. तिथं संतनगर म्हणून एक मोठा परिसर आहे. तिथं जवळजवळ 100 संतांच्या पालख्या त्या ठिकाणी आधी येतात, नवमीला तिथं पोचतात आणि दशमीला मग सगळ्या पालख्या पंढरपुरात जातात.
हां. हां.
तर पंढरपुरामध्ये त्या पालख्या आत जातात, त्याचा सुद्धा क्रम ठरलेला आहे.
हं.
सगळ्या संतांच्या पालख्या आधी जातात आणि मग 5-6 ज्या महत्त्वाच्या पालख्या आहेत त्याच्यामध्ये नामदेवराय हे पंढरपूरचेच रहिवासी आहेत. त्यामुळे ज्यावेळेला हे सगळे संत येतात ह्याला वाखरीला, त्यावेळेला पांडुरंगाचा रथ त्यांचं स्वागत करण्यासाठी येतो आणि नामदेवरायांची पालखी हे पंढरपुरातनं येते.
हं. हं. हां.
आणि मग ह्या सगळ्या सगळ्या संतांच्या पालख्या आधी जातात आणि त्याच्यामध्ये सर्वात शेवटची जी पालखी असते ती तुकाराम महाराज आणि त्याच्यानंतर ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊलीची पालखी आत गेल्यानंतर कुठल्याही पालखीला आत जाण्याची बरं ती जवळजवळ म्हणजे ज्ञानेश्वर माऊली दुपारी 1:30-2 वाजता निघतात आणि रात्री 11-12 वाजता, म्हणजे ते 5 किलोमीटर अंतर आहे फक्त, एवढी गर्दी असते आणि एवढे संतांच्या पालख्या जातात की जवळजवळ 11-12 वाजता ज्ञानेश्वर माऊली आत पंढरपुरात जातात.
गर्दी. बरोबर.
असा तो सोहळा असतो. मग पंढरपूर सजवतात, पायघड्या घालतात सगळ्या संतांच्या स्वागतासाठी, पंढरपुराच्या वर्णन करणारे अभंग म्हटले जातात. असा तो आनंदाचा सोहळा आहे. हा सगळा पालखी सोहळ्याचा जो आहे त्याचा इतिहास असा आहे.
बरोबर. तर ह्या पालखी सोहळ्याचा इतिहास आपण जाणून घेतला. त्याच्या पालखी सोहळ्यातली जी शिस्त असते ती नेमकी कशी आली, त्या पालखी सोहळ्याला शिस्त कशी लागली हे आज आपण समजून घेतलं. सर, त्यासाठी आपले मनपूर्वक आभार. खूप छान पद्धतीनं तुम्ही ते समजून सांगितलात, अगदी त्या कथांसकट सांगितलात. तर आता आपण इथंच थांबतोय. उद्या भेटणार आहोत एका वेगळ्या कथेसह आणि एका वेगळ्या माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा कोकणसाद लाईव्हवर वारीच्या वाटा.